आज आपल्या विद्यालयात आपल्या भुसावळ तालुक्याचे उपविभागीय अधिकारी सन्माननीय जितेंद्रजी पाटील आपल्या या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. आपल्या भुसावळ तालुक्याच्या नायब तहसीलदार सन्माननीय प्रीती लुटे, आमच्या लेवा समाज योग सेवा मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय बढे सर, संस्थेचे डायरेक्टर डॉक्टर BM Patil, तसंच आमच्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका वंदनाताई पाटील, आमच्या परिसरातील गोळेगाव या ठिकाणचे सरपंच कृष्णा समाधान पाटील, उपसरपंच योगेश मतकरजी, त्याचप्रमाणे पोलीस पाटील श्री सोपान अवचार, आपण प्रमुख पाहुणेपद स्वीकारावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करते. आपण सरस्वती पूजनाने करूया. मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी सरस्वती पूजनासाठी यावं आणि त्यांचं स्वागत करणं हे अनिवार्य आपलं कर्तव्य आहे. म्हणून आज आमच्या चिमुकल्या पाचवीच्या मुली आपलं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी स्वागत गीत सादर करताय.
रंगरूप आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपे स्वागत झाले. दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपे स्वागत झाले. पूर्वनियोजित पूर्वकडे, पूर्वनियोजित पूर्वकडे सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
आज आपल्या शाळेमध्ये जातीचे दाखले वितरणाचा कार्यक्रम आहे. त्यानिमित्त आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री जितेंद्र पाटील साहेब, उपविभागीय अधिकारी भुसावळ, तसेच आपल्याला पाहुणे म्हणून लाभलेल्या प्रीती लुटे मॅडम, तसेच अमोल पाटील भाऊसाहेब प्रांत कार्यालय, कृष्णा समाधान पाटील सरपंच गोळेगाव, योगेश मतकर उपसरपंच गोळेगाव, सोपान अवचार पोलीस पाटील गोळेगाव, तसेच संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष, माझे मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान आदरणीय श्री चंद्रकांत हरिबडे सर, संस्थेचे संचालक डॉक्टर BM Patil sir आणि उपस्थित असलेले शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आता सध्या 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट महसूल पंधरवाडा आहे. त्यानिमित्त आपल्या शाळेमध्ये जातीचा दाखले हे शिबिर जे झाले, त्यासाठी मला प्रांत कार्यालयातून भाऊसाहेब यांचा फोन आला की मॅडम, शिबिरासाठी जातीचे दाखले वाटप कार्यक्रम आहे, त्यासाठी तुमच्या शाळेची निवड झालेली आहे. त्यानुसार आपण कार्यक्रम घेतला. जे कागदपत्रक होते ते सर्व आपण अवेलेबल करून दिले. परंतु सर, काही काही विद्यार्थी आमच्या इथे फार गरीब आणि काहींजवळ पुरावे सुद्धा नाही आहे. परंतु एक विद्यार्थिनी अशी आहे की तिची आई इथे राहते वडिलांकडे, परंतु तिचे वडील वगैरे इथे नसतात. त्यामुळे एक मी पत्र तुम्हाला दिलं होतं, रिक्वेस्ट केली होती, तिचं सुद्धा दाखला द्या तुम्ही असं म्हणून. कारण आम्हाला जातीचे दाखले पाचवी ते 10वी, 12वी हे विविध कार्यक्रमासाठी लागत असतात आणि त्यानिमित्त शहरात प्रत्येक जण कार्यक्रम घेतो, मोठमोठ्या शाळा असतात. परंतु आमच्या छोटेसे खेडेगावात आमची छोटीशी शाळा तुम्ही निवडली आणि आमच्या इथे कार्यक्रम घेतला, त्याबद्दल प्रथमतः आम्ही, आमची संस्था आणि आमची शाळा तुमचे फार फार आभारी आहोत. त्यानिमित्त आमच्या जे विद्यार्थ्यांना जातीचे दाखले मिळतील आणि त्यांचे जे काम असतील ते लवकरात लवकर पूर्ण होतील. तसं आम्हाला आमचा विद्यार्थी अतुल पाटील, आमचा विद्यार्थीच आहे, सेतू कार्यालयाचे जे काम करतो, तो वेळोवेळी आमच्या विद्यार्थ्यांना सहकार्य करीतच असतो. तुम्ही इथे आलात, आमच्या छोट्याशा शाळेची दखल घेतली आणि आमच्या विद्यार्थ्यांना जातीचे दाखले वाटप करणार आहेत. त्यानिमित्त आमच्या संस्थेतर्फे, शाळेतर्फे पुन्हाचे तुमचे मी हार्दिक अभिनंदन करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याची संधी मिळाली.
ऐका.
आणि सर्व संचालक मंडळ, बडे सर, मुख्याध्यापिका मॅडम आणि सर्व शिक्षकांचं आभार व्यक्त करतो. मी कधी काळी असंच तुमच्यासारखं बसायचो आणि असे कार्यक्रम अटेंड करायचो, मला आठवण झाली. फार दिवसांनी असं एका चांगल्या आणि निसर्गरम्य परिसरात असलेल्या शाळेत यायचा योग आला आणि या निमित्तानं होईना की दाखले देण्याच्या निमित्तानं की नाही होईना की मी इथे आलो, बरं वाटतं थोडं जरा. रोजच्या आमच्या धकाधकीच्या ऑफिशियल वर्कमधून थोडा एक वेळ आमचा इकडे आला, आम्ही इथे वेळ घालवला, बरं वाटलं. आणि आमचा फारसा काही वेळ नाही गेलेला, उलट बरं वाटलं आम्हाला. मागच्या वर्षापासून शासन आपल्या दारी ही योजना चालू आहे, आपल्याला कधी माहिती असेल. आता शासनाचे ध्येय धोरणं बदलले, कारण लोकांच्या अपेक्षा पण बदललेल्या आहेत. आता पूर्वीच्या काळासारखं की शासकीय कार्यालयात जाऊन महिनोन महिने, दिवसेंदिवस उन्हातान्हात जाऊन काही कागद मिळवायचा वेळ लागायचा, त्रास व्हायचा लोकांना, शारीरिक, मानसिक, आर्थिक वगैरे. आता शासनच आपल्या घरी येत आहे, आपल्या शाळेत येत आहे, आपल्या गल्लीत येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून ज्या शैक्षणिक गरजा आहेत विद्यार्थ्यांच्या, त्या म्हणजे काही ना रहिवास दाखला असतो, नॉन क्लिअर असतं, किंवा जिथे ॲडमिशनची गरज आहे तिथे कास्ट सर्टिफिकेट वगैरे असे काही कागदपत्र आजही कंपल्सरी आहेत. मग त्या दृष्टीने वेळ वाचावा आपला, पालकांचा वेळ वाचावा, विद्यार्थ्यांना काही त्रास होऊ नये आणि म्हणून शाळेच्या माध्यमातूनच आपण हा कार्यक्रम या महसूल पंधरवाड्याच्या निमित्ताने आयोजित केला होता. आणि त्याचंच एक प्रातिनिधिक स्वरूप म्हणून आपल्या शाळेच्या मार्फत एक सर्टिफिकेट प्रातिनिधिक स्वरूपात देण्याचा कार्यक्रम इथं संपन्न झालेला आहे. आता यावर फक्त पंधरवाडा किंवा कार्यक्रमापुरता ही गोष्ट मर्यादित नाही आहे. तुम्हाला वर्षभर ज्या ज्या काही कागदपत्रांची आवश्यकता वाटेल, ह्या विद्यार्थ्यांच्या पुढच्या शिक्षणासाठी जर काही सरकारी पातळीवर जर कसली काही आवश्यकता असेल तर माझं ऑफिस नेहमी आपल्याला मदत करेल असं मी शब्द देतो. ज्याच्या काय आवश्यक बाबी आहे त्याची पूर्तता करून ते लवकरात लवकर देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न तर असतो आमचा, परंतु आम्ही ते आता या वर्षापासून तर आम्ही जास्त ते प्रोॲक्टिव्हली करू असं मला म्हणजे झालेलं. इथे बसलेले सगळे विद्यार्थी काही सदन घरातले नाही आहेत. अतिशय सामान्य जे मजूर लोक आहेत किंवा साधे शेतकरी आहेत, सीमांत शेतकरी असतील किंवा छोटे शेतकरी असतील, त्यांची मुलं आहेत आणि या विद्यार्थ्यांना खरंच काही माहिती नाही. त्यामुळे आपणच मग त्यांना मदतीचा हात देणं एक संस्थेच्या माध्यमातून, शिक्षकांच्या माध्यमातून देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि तो तसं ते मदत मिळवणं हा त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी ठरवूया की ज्या ज्या पातळीवर ह्या छोट्या विद्यार्थ्यांना, इव्हन तुमचं जे आपलं मोठं कॉलेज आहे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा जर काही कसली गरज पडली, शासकीय प्रशासकीय पातळीवर जर काही कसली आवश्यकता पडली तर तुम्ही सरळ मला भेटू शकता, कॉलही करू शकता, मॅडमला भेटू शकता आणि आवश्यक ती सर्व काही मदत आम्ही तुमच्या कॉलेजला येऊन, शाळेत येऊन किंवा गावात येऊन आम्ही तुम्हाला तिथं पोचण्याची व्यवस्था करू. मला इथं बोलण्याची संधी मिळाली, तुमच्याशी वार्तालाप करण्याची संधी मिळाल्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.